जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज मी अजून एक मम्मीची नवीन रेसिपी घेऊन आली आहे, तर तिलाच विचारूया आज ती काय बनवणार आहे. मम्मा काय बनवते आज?
मी बनवणार आहे चिकन, बटाटा टाकून चिकन बनवणार आहे.
ओके, तर आज बटाटा टाकून चिकन फ्राय करणार आहे. तर चला बघूया कशी बनवतीये. चला. तर मंडळी हे बघा, सगळ्यात आधी मस्त कढईत तेल तापवून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये हिरवं वाटण टाकायचं आहे. मम्मा या वाटणामध्ये काय काय आहे?
मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण,
आणि हिरवी, ओके. हे वाटण मस्त तेलात ना थोडंसं लालसर कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा मस्त कलर आलाय, कढई भरपूर तापलेली त्यामुळे पटकन तळलं वाटण. आणि ह्याच्यामध्ये इथे ना पाव किलो चिकन घेतलंय आणि एक मोठा बटाटा बारीक चिरून घेतलाय मम्मीने. आता हे देखील तेलात मस्त परतून घ्यायचंय आपल्याला. आणि आता बाकीचे मसाले ॲड करून घेऊया आपण इथे. हा आमचा स्पेशल घरगुती मसाला आहे, तो एक चमचा ॲड करते मम्मी. थोडीशी जिरा पावडर, धना पावडर आणि हा एव्हरेस्टचा चिकन मसाला, ह्याच्यामुळे मस्त टेस्ट येते आपल्या चिकनला. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद, असे सगळे मसाले टाकून आता परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मम्मा हे काय ॲड करतेय?
पिस्तोल मसाला,
आणि हा पिस्तोलचा गरम मसाला मम्मीला प्रत्येक भाजीत हा लागतोच, ह्याच्यामुळे छान टेस्ट येते.
थोडी मिरची पावडर.
ओके, तर म्हणजे हे बघा मस्त सगळे मसाले ना प्रॉपर आपण मिक्स करून घ्यायचे. आणि मग आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून वाफ वाफ येईपर्यंत पाच मिनिटं झाकण ठेवून द्यायचं ह्याच्यावर. आणि त्याच्यानंतर थोडंसं अर्धा ग्लास ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. हे बघा मस्त झाकण ठेवूया आणि आता पाच मिनिटं वाफेवर तेल सुटेपर्यंत शि थोडंसं हे करून घेऊया तेलात आपण. तर मंडळी मस्त पाच मिनिटं झालेली आहेत, आता आपण झाकण काढून घेऊया. आहा, हे बघा मस्त वाफा सुटतात आणि तेल बघा कसं सुटलंय छान. तर आता आपण हे पाणी पण आपलं गरम झालंय तर ते ॲड करूया. जास्त पाणी ॲड करायचं नाही आपल्याला, चिकन फ्राय करतो ना त्याच्यामुळे थोडंसं, जेणेकरून आपला बटाटा पटकन शिजेल आणि चिकन पण असं मस्त सॉफ्ट होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून परत शिजेपर्यंत झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला.
आहा मंडळी, हे बघा मस्त सगळं पाणी आटून गेलं आपल्या चिकनमधलं आणि काय दिसतंय चिकन, शिजत आलंय चिकन. आता ना झाकण काढून असंच दोन मिनटं आपण ओपन ठेवायची कढई आणि अजून दोन मिनटं शिजवून घेऊया. म्हणजे मस्त असं बाजूने तेल सुटतं, शिजलंय चिकन. मम्मी चेक करतेय. वा वा, तोंडाला पाणी सुटलंय माझं तर. तर मस्त मंडळी आपलं बटाटा घालून चिकन फ्राय रेडी आहे आणि खूप जास्त टेस्टी लागतं, हे आम्हाला खूप आवडतं. तुम्ही देखील नक्की घरी ट्राय करून बघा. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आता. वा वा, आहा काय भारी दिसते मंडळी, हे बघा. तर मंडळी मस्त आपला बटाटा घालून चिकन फ्राय रेडी आहे. तर घरी नक्की ट्राय करून बघा रेसिपी. अशी लहान मुलं असतील त्यांना असं चिकन वगैरे जास्त खाता येत नसेल तर बटाटा खाऊ शकतात, ते खूप जास्त टेस्टी लागतं. आणि माझ्या मम्माची रेसिपी आहे तर नक्की ट्राय करून बघा. मी खाऊन बघते पहिले कसं झालंय. मम्माने बनवलं म्हणजे छानच झालं असेल. वा, एक नंबर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.